बंद पानंद रस्त्यामुळे शेतकऱ्यांचे हाल, शेती ठप्प, रस्ते खुले न केल्यास तहसील कार्यालयासमोर तीव्र आंदोलनाचा इशारा. ब्लॅक पॅंथर पक्षाच्या वतीने तहसीलदारांना निवेदन सादर.
चंदगड तालुक्यातील कोकरे ग्रामपंचायत हद्दीतील पानंद रस्ते गेल्या अनेक दिवसांपासून बंद असल्यानं शेतकरी आणि स्थानिक नागरिक मोठ्या अडचणीत सापडलेत. या रस्त्यांना तातडीने खुले करून शेतकऱ्यांच्या शेतीपर्यंत जाण्याचा मार्ग मोकळा करावा, अन्यथा तहसील कार्यालयासमोर तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा ब्लॅक पॅंथर पक्षाच्या वतीनं देण्यात आलाय. या संदर्भात पक्षाच्या प्रतिनिधींकडून तहसीलदार राजेश चव्हाण यांना निवेदन देण्यात आलं. निवेदनात नमूद केलंय की कोकरे ग्रामपंचायत हद्दीत गेल्या अनेक वर्षांपासून अस्तित्वात असलेले पानंद रस्ते बंद झाल्यानं शेतकऱ्यांना ट्रॅक्टर, अवते आणि शेतीची अवजारे शेतीपर्यंत नेणं अशक्य झालंय. परिणामी अनेक शेतकऱ्यांनी रस्ता नसल्यामुळे शेती कसणेच बंद केले. गावालगत असलेले सातेरी नावाचे सुमारे 10 एकर क्षेत्रफळाचे शेत पानंद रस्ता नसल्यामुळं अनेक वर्षांपासून पडून आहे. या शेतीतून मिळणाऱ्या उत्पन्नावरून गावातील देवस्कीची कामं चालत असून परंतु तीही आता ठप्प झाली आहेत. नदीकाठावरील सुपीक शेती देखील रस्त्याअभावी नांगरली जात नाही. विशेष म्हणजे अडुरे ते म्हारकी मार्गे जाणारा पानंद रस्ता अर्धवटच सोडल्यानं मागासवर्गीय शेतकऱ्यांना मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागतंय. कोकरे तलाव मार्गे सातेरी शेत ते किरमटेवाडी रस्ता, कोकरे तलाव बांबर मार्ग धरणाकडे जाणारा रस्ता, गुंडी चमाळ ते अडुरे म्हारकी शेत रस्ता तसंच कोकरे ते भोकोलीकडे जाणाऱ्या सुभाष देसाई मार्गाचे खडीकरण आणि डांबरीकरण या सर्व रस्त्यांची तातडीने दुरुस्ती करून कामं सुरू करावीत अशी मागणी करण्यात आली आहे. प्रशासनाने याबाबत तत्काळ उपाययोजना केल्या नाहीत तर सर्व शेतकऱ्यांना सोबत घेऊन तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आलाय. यावेळी ब्लॅक पॅंथर पक्षाचे संस्थापक अध्यक्ष सुभाष देसाई, दौलत कारखान्याचे माजी संचालक शेखर गावडे, सामाजिक कार्यकर्ते अशोक पेडणेकर, माजी सरपंच नारायण किरमिटे, तालुकाध्यक्ष दीपक कांबळे, विकी कांबळे आणि परशुराम कांबळे आदी उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.